विसरवाडी नंदुरबार मार्गावर दोन मोटरसायकलचा अपघात, तीन जण जखमी. विसरवाडी नंदुरबार मार्गावर कडवान गावाच्या शिवारात दोन मोटरसायकल यांच्यात झालेल्या अपघातात तीन जण जखमी झाल्याची घटना घडली आहे. विसरवाडी नंदुरबार मार्गावर कडवान गावाच्या शिवारात गुरुवारी संध्याकाळी 5 वाजेच्या सुमारास अविनाश खीमा वळवी आणि विक्रम दत्तू वळवी, राहणार मोठी कडवान, हे आपल्या दुचाकी क्रमांक MH 39 AK 9044ने गावी जात होते. यावेळी मागील बाजूने भरधाव वेगात येणारी मोटरसायकल क्रमांक GJ 19 BF 4488 वरील तरुणाचा मोटरसायकलवरून ताबा सुटल्याने पुढे जात असलेल्या मोटरसायकलला जोरात धडक दिली. या अपघातात कल्पेश सुभाष कोकणी, राहणार हरणीपाडा, तालुका नवापूर यांच्यासह तिघे जण जखमी झाले. जखमींना त्वरित खाजगी वाहनाने गावकऱ्यांनी विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. यामध्ये दोन जणांना डोक्यावर गंभीर स्वरूपाची दुखापत झाल्याने त्यांना पुढील उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले.
काय नाव भाऊ तुमचं?
कल्पेश.
कल्पेश सुभाष कोकणी. कुठे राहतो तू?
हरणीपाडा.
हरणीपाडा. हा ॲक्सिडेंट कसा झाला?
माझ्या पुढे एक गाडी होती. पुढे तिची पुढे एक गाडी होती ना, मी ओव्हरटेक करत होती, समोरून एक गाडी येत होती, तेव्हा माझ्याने ठोकलं गेलं.
हे चूक कोणाची, तुमची आहे मग? हो, ठीक आहे ना. आज तुम्ही किती लोक होते? एक दोन?
एकटाच.
एकटाच होते. समोर किती लोक होते? तीन लोक होते. ठीक आहे.
NH Jadhav, NazarBaaz news, Visarwadi.